अंबरनाथ शहरात पश्चिम पोलीस स्टेशन मध्ये परत एकदा चोरीचा माल पोलिसांनी हस्तगत करून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. घटना अंबरनाथ मो- पश्चिम मोरली एमआयडीसी मध्ये कमलेश दिलीप दुलानी, राहणार उल्हासनगर, यांची मोरली एमआयडीसी मध्ये हेमको इंडस्ट्रीज नावाने कंपनी आहे. त्याच्या कंपनीतील एकूण लोखंडी वस्तू व अल्युमिनियमच्या काही मौल्यवान वस्तू चोरी झाल्याचे निष्पन्न झाले असता त्यांनी रीतसर तक्रार करताच गुन्हे प्रकटीकरणचे पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नागेश मुंडे सर व त्यांची टीम, पोलीस हवालदार सचिन जाधव, पोलीस हवालदार गावित, पोलीस शिपाई स्वप्नील पाटील, पोलीस शिपाई वासुदेव दराडे, पोलीस शिपाई राठोड, पोलीस शिपाई गुत्ते यांनी अहोरात्र मेहनत घेऊन तीन लाख चाळीस हजार किमतीचा लोखंडी व अल्युमिनियम अन्य मालासह आरोपीला ताब्यात घेतले. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त श्री संजय जाधव सर व अ, झोन फोर चे डीसीपी सचिन गोरे सर व अन- अंबरनाथ विभाग सह पोलीस उपायुक्त शैलेश काळे सर यांच्या मार्गदर्शनात व गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे सर यांच्या सूचनेप्रमाणे या सर्व प्रक्रियेला अंजाम दिला आहे. एमआयडीसी कंपनी असोसिएशन सर्वत्र व स्थानीय जनता अंबरनाथ पोलीस प्रशासनाचे कौतुक करत आहे.
अ, दिनांक बारा पाच पंचवीस रोजी अ, अंबरनाथ पोलीस स्टेशन या ठिकाणी एक अ, फिर्यादी नामे कमलेश दुलानी हे व्यावसायिक आहेत. त्यांच्या कंपन्या आहेत, ॲल्युमिनियमचे शीट वगैरे ते अ, व्यापाराकरता ठेवतात. तर त्यांच्याकडे नोकर नामे भैरवसिंग राजपूत हा होता. तर अ, तो सगळं काम बघायचा त्यांच्या कंपनीचं आणि त्यांनी येऊन अशी तक्रार दिली की आमच्या कंपनीतले अंदाजे तीन लाख चाळीस हजारचे ॲल्युमिनियम शीट व लोखंडी काही शीट असतात अ, जे कंपनीला कामाला लागतात, तर ते चोरीला झालेत. मग त्यांच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपण तपासणी केली असता अ, हा जो भैरवसिंग राजपूत आहे हा एक अ, गाडी घेऊन आला होता आणि त्याने त्यामध्ये शीट टाकल्या आणि तो घेऊन गेला आहे. मग आपण त्या संदर्भात अ, त्या दिवशीच बी एन एस कलम तीनशे सहा म्हणजे नोकरांनी केलेली चोरी हा गुन्हा तात्काळ दाखल केला व तात्काळ यामध्ये या आरोपींना आणण्यात आलं. त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण अ, हा राजपूत धरून अजून एक अ, दुसरा आरोपी आहे सलीम चौधरी म्हणून आहे, तर अ, त्याला ताब्यात घेतलं आणि दोघांकडून अ, जवळजवळ अंदाजे चाळीस हजार रुपये किमतीचा आतापर्यंत अ, माल रिकव्हर केलेला आहे. बाकीची अ, त्यांना ज्या पोलीस कस्टडीमध्ये जे आमचे आहेत आता, तर त्याच्यामध्ये इतर त्यांनी कोणाला माल विकला आहे का याची चौकशी डी बी पथकाचे पी एस आय नागेश मुंडे व त्यांचे पथक करत आहेत.
त्यांच्यावर पूर्वीचे काही गुन्हे वगैरे दखल आहे त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी वगैरे?
नाही, अद्यापर्यंत त्यांची कोणती अ, गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचे आम्हाला आढळून आले नाही, तरी सुद्धा आम्ही अधिक चौकशी करत आहोत.
Speed news Bharat.